Bhimashankar ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar Junior College of Science, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar Junior College of Science, Jopur Road, Pimpalgaon Baswant. लाडक्या बहिणींचे दरमहा अनुदान देत सरकारला तारेवरची कसरत करावी लागत असतानाच महसूल वाढवण्याच्या उद्देशानं मद्यावरील शुल्कात जवळपास 7 ते 70 टक्क्यांपर्यंत मोठ्या प्रमाणावर वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला आहे. बियर आणि वाईन वगळता अन्य सर्व प्रकारचं मद्य महागणार असून शुल्कवाढीनं राज्याच्या तिजोरीत वार्षिक 14,000 कोटी रुपयांची भर पडणार आहे. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळानं याला मंजुरी दिली आहे. मद्यावरील उत्पादन शुल्क आणि विक्री कराच्या माध्यमातून राज्याच्या तिजोरीत वार्षिक 43,000 कोटी रुपयांचा महसूल यंदा अपेक्षित धरण्यात आला होता. आता त्यामध्ये 14,000 कोटींची भर टाकणं शक्य आहे. बदलणाऱ्या दरानुसार 180 मिलीची किंमत पुढीलप्रमाणे: देशी मद्य 80 रुपये, महाराष्ट्र निर्मित मद्य 148 रुपये, भारतीय बनावटीचे विदेशी मद्य 205 रुपये, विदेशी मद्याचे प्रीमियम ब्रँड 360 रुपये ठेवण्यात येणार आहेत. तसेच इतरही दरात वेगवेगळ्या प्रकारानुसार बदल करण्यात आला असून त्याची टक्केवारी निश्चित करण्यात आली आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.